नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं मी खूप खूप स्वागत करतेय. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजचं मेजर पाहायचंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठे असते, ज्यावेळेस आपण अंगावर ब्लाऊजचं मेजर घेतो किंवा आपण ब्लाऊजवर ब्लाऊजवर माप घेऊन जे मेजर घेत असतो किंवा ब्लाऊजची जी मापे घेत असतो ती कशा पद्धतीने घ्यायची. तर काही कस्टमर काय करतात, हे पहा असले ब्लाऊज आणून देतात शिलाईसाठी, म्हणजे माप घ्यायला. हे पहा एकदम फाटलेले तुटलेले शिवलेले ब्लाऊज आणतात माप घ्यायला. आता हे पण कस्टमरने आणलेला ब्लाऊज आहे, मला याच्यावरून पण ब्लाऊजचं माप घ्यायचंय. पण प्रॉब्लेम असा आहे की आता हे कस्टमरचा ब्लाऊज मी का घेतला आहे, मला ना ह्या ब्लाऊजचं सगळं म्हणजे कस्टमरचे माप माहिती आहे, कारण की खूप वेळा मी हा ब्लाऊज पण शिवलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मैत्रिणी, तुम्ही काय करायचे, कुणाचाही असा फाटलेला वगैरे ब्लाऊज मापाला घ्यायचा नाही. एक वेळ तुम्ही अंगावरचं माप घ्या आणि ते माप घेऊनच मग ब्लाऊजची कटिंग करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता अंगावरचं माप कसं घ्यायचं असतं किंवा आपण ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, मी तुम्हाला अगोदर जे आहे ते ब्लाऊजचं माप घेऊन दाखवणार आहे. मैत्रिणी पुन्हा एकदा सांगतेय, कस्टमरचं अंगावरचं एकदा माप घ्यायचं किंवा कस्टमरने चांगला ब्लाऊज मापाला दिला तरच ब्लाऊजचं माप घ्यायचं. आणि कधी कधी काय होतं, ब्लाऊज रेग्युलर यूजसाठी म्हणजे रोज जे ब्लाऊज घालतात तेच कस्टमर आपल्याला मापाला देतात की नाही, मग त्यावरून मापे कशी घ्यायची ते पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि आता मी तुम्हाला हे जे ब्लाऊज आहे याच्यावरून मी ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर जुना ब्लाऊज असेल तर तो प्रेस करून घ्यायचा किंवा इस्त्रीने आपला म्हणजे प्रेस करून घ्यायचा आणि प्रेस करून घेतल्यानंतरच ब्लाऊजचं माप घ्यायचंय. कधी कधी असा चुरगळ्या वगैरे म्हणजे चुरगळ्याला ब्लाऊज असतो, मग आपल्याला व्यवस्थित माप घेता येत नाही. ब्लाऊजची उंची, ब्लाऊज किती ओढायचा, किती कुठपर्यंत माप कसं घ्यायचं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि त्यानंतर ब्लाउजवर मापे घेऊन झाल्यानंतर मी तुम्हाला जे अंगावरचं माप असतं ते कशा पद्धतीने असतं, मी काय अंगावर माप घेऊन तुम्हाला दाखवणार नाहीये, पण ब्लाउजवरून मी तुम्हाला टिप्स देणार आहे की अंगावरचं माप अशा पद्धतीने घेतलं जातं किंवा अशा पद्धतीने आपलं असतं. तर आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. आता आपण जे आपलं काम आहे किंवा आपल्याला जे ब्लाऊजचं मेजर पाहायचंय, कारण खूप साऱ्या मैत्रिणींना काय होतं, ब्लाऊज चं मेजर घेता येत नाही, ब्लाऊज कधी कधी जास्त ओढला जातो, जास्त मोठा होतो किंवा खूप छोटा होतो, तो कसा होतो का होतो ते पण मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चल तर म्हणजे आता काय करूया आपण आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज घेतलाय तो आपल्याला याच्यावरून ब्लाऊजचं माप घ्यायचंय. सगळ्यात आधी म्हणजे हा जो व्हिडिओ जे पाहत असतील त्या मैत्रिणी कोण असतील ज्यांना ब्लाऊजवर मापे घेता येत नाही किंवा ज्या ब्लाऊज नवीन शिकत असतील त्या मैत्रिणी हा व्हिडिओ नक्कीच पाहत असतील, बरोबर. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. आणि सगळ्यात अगोदर आपण ज्यावेळेस मापे घेतो त्यावेळेस एक वही आणि पेन आपल्याजवळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावर पूर्ण डिटेल लिहायची आहे. ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, मोंढा, बाही उंची, दंडघेर, कमरेचं माप, हे सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्या असतात, ब्लाऊज अशा लिहून घ्यायच्या वहीच्या एका पानावरती किंवा आपली जी एक सेपरेट वही करायची आणि त्याच्यावर ते माप लिहून घ्यायचे. त्यानंतर आता आपण काय करूया, सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, बॅक पार्ट ह्या पद्धतीने धरायचा आहे, असं ठेवायचा आहे. तुमचा जर ब्लाऊज चुरगळलेला वगैरे असेल तर त्याला प्रेस करून घ्या किंवा कस्टमरला आवर्जून सांगत जा, तुम्ही फाटलेला ब्लाऊज देऊ नका, व्यवस्थित माप घेता येत नाही असं तुम्ही कस्टमरला सांगत जा. किंवा जे मैत्रिणी कधी कधी काय होतं, जे नवीन शिकत असतात त्या काय करतात, आपल्या एखाद्या शेजारच्या व्यक्तीचा किंवा एखाद्या शेजारच्या बाईचा ब्लाऊज घेतात आणि ते म्हणतात मला शिकायचं आहे, मी ब्लाऊज तुमचा द्या, मी तुम्हाला शिवून देते. त्यावेळेससुद्धा तो जो ब्लाऊज घ्याल तुम्ही तो काय करायचा आहे, फाटलेला घ्यायचा नाही आहे. जरा व्यवस्थित ब्लाऊज असेल किंवा रेग्युलरचा असला तरी चालेल, फक्त फाटलेला ब्लाऊज वगैरे घ्यायचा नाही मेजर घेण्यासाठी. तर सगळ्यात आता आपण काय करूया, तर मग आता काय करायचं आहे आपल्याला, आपण ब्लाऊजची पूर्ण उंची, मैत्रिणींनो मी काय सांगतेय, अगोदर वहीचं पान घ्यायचं सांगितलं की नाही, वहीच्या पानावर सगळे पार्टचे नावं, मोंढा, शोल्डर, उंची, कंबर हे सगळं लिहून घ्यायचं अगोदर आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊजवरती मापे घ्यायला सुरुवात करायची. आता आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची. आता पूर्ण उंची किती आहे पहा बरं का, तर पहा ब्लाऊजची पूर्ण उंची आपली पावणे चौदा इंच आहे. मैत्रिणी तुम्ही काय कराल, हे पहा जास्त खेचलं तर चौदा इंच येते का नाही, आणि एकदम व्यवस्थित आहे तसं ठेवलं तर किती येते, साडेतेरा इंच येते का नाही. आपल्याला काय करायचं थोडंसं, आता हे जे ब्लाऊज आहे सरळ आहे एकदम बरं का, हे पहा सरळ आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, थोडंसं पा थोडंसं खेचायचं, किती आली पावणे चौदा इंच, पाव इंच आपली ब्लाऊजची उंची वाढलेली आहे. तर काय करायचं, हे माप आहे ह्याच पद्धतीने पूर्ण, म्हणजे जास्त पण खेचायचं नाही किंवा एकदम असं लूज पण ठेवायचं नाही, व्यवस्थित ब्लाऊजची उंची मोजायची. आता आपली किती आलेली ब्लाऊजची उंची पावणे चौदा इंच, बरोबर, पावणे चौदा इंच ब्लाऊजची उंची आली. तर आपण काय करायचं, पावणे चौदा इंच ब्लाऊजची उंची, पावणे चौदा इंच, त्याच्या पुढे पावणे चौदा इंचीमध्ये एक इंच ॲड करायचा आणि पावणे पंधरा इंच असे उंचीचं माप ठेवायचंय. म्हणजे तेच माप घेऊन आपल्याला काय करायचंय, पेपरवर कटिंग करायची. ते नंतर आपण डायरेक्ट काय करूया, आता पाठीचा गळा मोजून घेऊया. आता मैत्रिणींनो गळा दोन पद्धतीने मोजतात, तर एक पद्धत तुम्हाला अगोदर सांगते मी कोणती. तर जिथून शोल्डर आहे, जिथून फिटिंग केलेलं आहे, मागचा पुढचा भाग जिथून शिवलेला आहे तिथं टेप ठेवायचा आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला गळा मोजायचा. जिथं गळ्याचा आकार आलेला आहे बा साडेआठ इंचावर आपल्या गळ्याचा आकार आलेला आहे, म्हणजे साडेआठ आपलं ब्लाऊजचा मागचा गळा आहे. मागचा गळा साडेआठ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, इथं जे अर्धा इंच शोल्डरला जातं ते आपण इथे ॲड करायचं असतं. मग पूर्ण साडेआठमध्ये अर्धा इंच ॲड केल्यावर आपली पाठीच्या गळ्याची उंची किती होणार आहे, नऊ इंच. आणि दुसरी पद्धत म्हणजे आता आपण ब्लाऊज कस्टमरचा आहे आपल्याकडे, बरोबर रेडी झालेला आहे ब्लाऊज, आणि त्या ब्लाऊजची ह्या पद्धतीने जिथपर्यंत आपला गळा आहे ती खालीची जेवढी पट्टी आहे ना तेवढी मोजून घ्यायची. तर ती किती इंच आहे, साडेचार इंच आहे. मग अशा पद्धतीने पण आपण ब्लाऊजचा गळा मोजू शकतो. ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे त्यावेळेस पाठीची पट्टी जेवढी आहे तेवढं अर्धा इंच खाली, पाव इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन खाली सोडायचं, मध्ये साडेचारचं एवढं पॉईंट टाकून घ्यायचं, पुढं शिलाईसाठी सोडायचं आणि बाकीचा आपला जो असतो तो गळा तयार होत असतो, बरोबर. लगेचच आपण बाही उंची पण घ्यायची. आता बाही उंची कशी घ्यायची पहा. आता जिथून शोल्डर किंवा आपण जिथून मोंढ्याचा भाग आहे, जिथून शिवलेला आहे, शोल्डर शिवलेला आहे, तिथून बाही उंची आपली मोजून घ्यायची. आता ह्या ब्लाऊजची बाही उंची किती आहे, सव्वा सहा इंच. पण प्रत्येक वेळेस गळा मोजला की गळ्याचं माप लिहून घ्यायचं, उंची मोजली का उंचीचं माप लिहून घ्यायचं. आता दंड म्हणजे बाही उंची मोजली का बाही उंचीचं लगेच माप लिहून घ्यायचं. आता हे किती आहे, सव्वा सहा इंच बाही उंची आहे. त्यानंतर दंडघेर साडेपाच आहे. तर आता बाही उंची आणि दंडघेर याच्यामध्ये काय फरक असतो ते पण तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. आता बाही उंची आपल्याला म्हणजे ब्लाऊजची जी उंची असते, बाहीची उंची असते ती दोन पद्धतीने असते. जेव्हा आपण अस्तरचा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस त्याच्यात किती मिळवायचं आणि ज्यावेळेस साधा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस त्याच्यात किती ॲड करायचं. म्हणजेच आता हे अस्तरचा ब्लाऊज आहे की नाही, आता आपली ही किती आली होती बाही उंची, पा सव्वा सहा इंच. आता मी फक्त याच्या इंचमध्ये अर्धा इंच ॲड करणार, पावणे सात इंच अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच ॲड करायचं आणि जर आपला साधा ब्लाऊज असेल तर दीड इंच ॲड करायचं. अशा पद्धतीने बाही उंचीमध्ये मार्जिन घ्यायचं. त्याचनंतर राहिला प्रश्न आपला दंड घेराचा. ज्यावेळेस आपण बाहीची बाहीचं काय करतो, बाहीची कटिंग करतो त्यावेळेस आपोआपच आपलं दंड घेर तेवढा येऊन पुढे जास्त येत असतो, आपल्याला तो कटिंग करून घ्यावा लागतो. त्यानंतर आता पाहूया आपण छाती. आता ह्या ब्लाऊजची छाती किती आहे ते पाहायचंय. आता जिथून फिटिंगचं माप आहे तिथून तर ह्या फिटिंगच्या मापापर्यंत काय करायचं, व्यवस्थित ब्लाऊज असं ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा ठेवून घेतल्यानंतर जिथून फिटिंगचं माप आहे तिथून तर ह्या फिटिंगच्या मापापासून पहा आपला ब्लाऊज कुठपर्यंत येतोय, साडे अठरा. किती आलेले आहे, साडे अठरा. आता साडे अठरा म्हणजे आपला त्याचा एक भाग किती झाला, हे पहा सव्वा नऊ म्हणजे आपला हा ब्लाऊज आहे सव्वा नऊची घडी आहे, म्हणजे छत्तीस आणि सदतीस, किती सदतीस छातीचा हा ब्लाऊज आहे. आपण पाव इंच लूजिंग पण देऊ शकतो जर लूज ब्लाऊज घालायचा असेल तर. आपण पूर्ण माप किती घ्यायचं आपल्याला अडतीस इंच घ्यायचं डायरेक्ट. हे पहा ह्या पद्धतीने नऊ दुनी अठराच आलेलं आहे, तसं थोडंसं खेचलं तर साडे अठरा येतं. त्यानंतर हे जर समजत नसेल किंवा अशा पद्धतीने ब्लाऊज तुम्हाला माप घेता येत नसेल तर डायरेक्ट काय करायचं आपल्याला, हे जे बटन आहेत ते काढून घ्यायचे. बटन काढल्यानंतर ज्या बाजूला काजे केलेले असतात ती बाजू घ्यायची. हे पहा ह्या पद्धतीने, म्हणजे आपलं जर कन्फ्युजन झालं, आपल्याला डबल आपल्याला वाटलं की ह्या ब्लाऊजची बा जी छाती आहे ती जास्त दिसते, माझं माप कमी आलं किंवा कमी दिसते, मी जे माप काढलं ते जास्त आलं, तर काय करायचं पुन्हा एकदा आपण ब्लाऊज उलटा करायचा. उलटा केल्यानंतर इथं टेप धरायचा, जिकडून काच केलेले त्या बाजूने टेप धरायचा आणि जिकडं ब्लाऊजची फिटिंग केलेली आहे तिकडं ब्लाऊज मापायचा. म्हणजे पहा आता हे ब्लाऊजचं माप किती आले, साडे नऊ इंच. आपण माप पुढच्या बाजूने माप घेतलं तेव्हा किती आलं, पाव इंच कमी आलं. तर आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरून मापे घेत असतो त्यावेळेसच आपल्याला नेहमी काय करायचं आहे, आतल्या बाजूने माप घ्यायचं आहे किंवा आपलं जे एक भाग असतो बाहीचा किंवा आपण ब्लाऊजचा, ब्लाऊजच्या घडीचा, त्यावेळेस ना एकाच बाजूने माप घ्यायचं आहे की ते पण जिकडून काच केलेला असतं किंवा जिकडून हुक लावलेले असतात ब्लाऊजला त्याच बाजूने माप घ्यायचे मैत्रिणींनो. किंवा आणि तुम्ही जर ह्या बाजूने माप घेतलं तर तुमचं माप जास्त भरणार आहे, कारण की ही जास्तीची पट्टी तिथं आपण ॲड केलेली असते, त्याच्यामुळे तिथं काय होणार आहे ज्यादा माप भरणार आहे. त्यामुळे ज्या बाजूने आपण लुक म्हणजे जिकडून बटन तयार करतो केलेले असतात, काच केलेले असतात त्याच बाजूने माप घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, आता आपल्याला कंबर मोजायची. आपण कंबर दोन पद्धतीने, आता कंबर सुद्धा आपल्याला किती दोन पद्धतीने मोजायची, आता ती कशी ते सांगते. हे पहा जिकडून काच केलेला आहे तिकडून घ्यायचं आणि हा एक भाग मोजायचा, साडेआठ इंच कमरेचा भाग आलेला आहे. त्यानंतर आपण पूर्ण कंबर मोजायची आता आपल्याला. हे पहा ह्या पद्धतीने पूर्ण कंबर किती आलेली आहे, साडे बत्तीस इंच. आता साडे बत्तीसचा एक भाग करायचा, तो कसा साडे बत्तीसवर पॉईंटवर ठेवायचा आणि हा दुसरं टोक आहे टेपचं, ह्या पद्धतीने धरायचं, ह्या पद्धतीने मध्य करायचा. आता हा जो मध्य आलेला आहे त्या मध्याचा पूर्ण आला आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा मध्य करायचा आहे. आपला साडे बत्तीसचा एक भाग किती येतो, आठ इंच येतो. इथे किती आला होता, साडेआठ इंच. मग असे चार भाग आपण टेपनीच करायचे आहेत, ब्लाऊजवरून करायचे नाही आहेत किंवा ब्लाऊजचा एक भाग घेऊन करायचं नाही आहे. त्यानंतर आता जर तुम्हाला कटोरीमध्ये सुद्धा कन्फ्युजन होत असेल कटोरी ब्लाऊजमध्ये किंवा कटोरी किती घ्यायची, कोणत्या साईजला किती घ्यायची, आता हे आपलं किती आलेलं आहे अडतीस साईज ब्लाऊज आला की नाही मापाचा, तर मग कटोरी किती घ्यायची काय घ्यायचं ते पाहायचं. आता आपली ह्या ब्लाऊजची कटोरी मोजायची <coughs> किती आहे, साडेपाच इंच आलेली. जरी हा ब्लाऊज अडतीस छातीच्या मापाचा असला तरी ह्याची कटोरी किती आलेली आहे, साडेपाच इंच तयार झालेली आहे की नाही. त्यानंतर हे पण लिहून ठेवायचं अशा पद्धतीने, कटोरीचा घेरा किती आहे, जिथून कटोरी स्टिच झालेली किंवा शिवलेली आहे तिथून व्यवस्थित राऊंड शेपमध्ये काय करायचं, घेरा मोजायचा आहे. किती आलेला आहे, पावणे सात इंच, म्हणजे साडेसहावर दोन रेषा, ते पण मोजून घ्यायचं. असं लिहून ठेवायचं, कटोरी एवढी तयार आहे बरं का. त्यानंतर कटोरीचा जो घेरा आहे तो इतका आहे, पावणे सात इंच आहे, असं लिहून ठेवायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस प्रत्येक माप आपल्याला पुन्हा पुन्हा चेक करता येतं, मग त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजची चूक होत नाही. त्यानंतर आता ब्लाऊजचे गळा मोजायचा. आता गळा कसा मोजला हे पहा, जिथून शोल्डर आहे ते व्यवस्थित असं धरून घेतलं, ते धरल्यानंतर जास्त ओढलं नाही बरं का, धरल्यानंतर एकदम सरळ टेप ठेवला. असा सरळ टेप ठेवल्यानंतर आपला चौकोन कुठं तयार होतो, ह्या टेपचा चौकोन कुठं तयार होतो ते पाहायचं. आता हा आपला गळा किती आलाय, साडेपाच इंच गळा आलेला आहे. तर मैत्रिणींनो आता ह्या पद्धतीने गळा मोजायचा आहे, समोरचा गळा पुढचा गळा असं लिहून ठेवलेलं आहे ना, लाईनशीर व्यवस्थित सगळे माप लिहून घ्यायचेत. आणि राहिला प्रश्न आपला शोल्डर आणि मोंढ्याचा, तर अडतीस छातीचं जे माप असतं त्याला शोल्डर घ्यायचं साडेपाच इंच, मोंढा घ्यायचा सहा इंच. छत्तीस साईजचं जरी माप असलं त्यावेळेस शोल्डर साडेपाच इंचच घ्यायचं आणि जो मोंढा आहे तो पावणे सहा इंच घ्यायचा. आणि हा जो ब्लाऊज आहे तो डीपनेक गळा आहे, कारण की सहाच्या पुढे जो गळा असतो त्याला डीपनेक गळा म्हणतात. त्यावेळेस आपल्याला शोल्डर हे चाळीस छातीपर्यंत साडेपाच इंचच घ्यायचा असतं, त्याच्या पुढं बेचाळीस चव्वेचाळीस जे छाती असतात त्याच्यावर पाव पाव इंच शोल्डर वाढत जातं, मोंढासुद्धा पाव इंच आणि मग खाली येतो. जर चव्वेचाळीस छातीच्या ब्लाऊजचं माप असेल किंवा ब्लाऊज असेल त्यावेळेस ते शोल्डर सहा इंच आणि मोंढा साडेसहा इंच असा ब्लाऊजचं माप होतं, कारण की त्यावेळेस उंची पण वाढत जाते ब्लाऊजची. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने हा आपला आजचा व्हिडिओ आहे. आणि माझ्या नवीन मैत्रिणींना जर समजला असेल मी कशा पद्धतीने ब्लाऊजचं माप घेतलं. आता हा ह्या जे ब्लाऊजचं माप आहे याचा जो टक्स आहे अडीच इंचाचा आहे मैत्रिणींनो, आणि टक्सची उंची किती आहे, टक्स किती इंचावर मारायचा, त्याची रुंदी किती घ्यायची, तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, कारण की मला ह्या ब्लाऊजचं ब्लाऊजची कटिंग करायची आहे आणि ही कटिंग कशा पद्धतीने करा तुम्ही मला आता ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, ताई आम्हाला ब्लाऊजचं कटिंग दाखवा, तर मी तुमच्याबरोबर पण तो शेअर करेल व्हिडिओ, ब्लाऊजवर आपला पेपर कटिंग कशा पद्धतीने करायची. तर तुम्हाला जर हे गोष्टी समजल्या असेल की ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आणि तुम्ही काय करायचं मैत्रिणींना हा व्हिडिओ काय करायचं जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा ब्लाऊजचं माप पण घेता येईल, त्यांना जी ब्लाऊजची शिकण्याची आवड आहे त्यांची ती आवड पण जपली जाईल आणि त्यांना घर बसल्या स्व दुसऱ्याचे नाही पण स्वतःचे तरी ब्लाऊज नक्कीच शिवता येतील. तर चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.